inews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
कळमेश्वर ब्राह्मणी नगरपरिषद निवडणूक, प्रभाग आठ मध्ये बोगस मतदानाचा पर्दाफाश. कळमेश्वर ब्राह्मणी नगरपरिषद निवडणुकीदरम्यान आज मतदान प्रक्रियेत गंभीर अनियमितता झाल्याची घटना समोर आली आहे. प्रभाग क्रमांक आठ मधील मतदान केंद्रावर श्री संजय डोंगरे मतदानासाठी गेले असता त्यांना आपले मतदान आधीच झाले आहे असे सांगण्यात आले. मात्र श्री डोंगरे यांनी मतदान केलेले नसल्याचे स्पष्ट सांगितले. या प्रकारामुळे मतदान केंद्रावर गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. उपस्थित नागरिकांनीही बोगस मतदान झाल्याचा संशय व्यक्त करत निवडणूक अधिकाऱ्यांकडे तीव्र निषेध नोंदविला. काही मतदारांना अशाच प्रकारची समस्या आल्याची माहितीही मिळत आहे, ज्यामुळे सुरक्षित आणि पारदर्शक मतदानाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. घटनेची माहिती मिळताच निवडणूक अधिकाऱ्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला असून पुढील तपास सुरू आहे. नागरिकांनी या प्रकाराची कठोर दखल घेऊन दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. या घटनेमुळे प्रभाग क्रमांक आठ मधील मतदान प्रक्रियेच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. कळमेश्वर तहसील रिपोर्टर मंगेश गमेची रिपोर्ट.
निवडणूक आयोगाचा घोळ असा आहे की त्यांनी दिलेली तारीख, तारखेमध्ये वेळेवर होणार बदलाव आणि रिझल्टमध्ये होणारा बदलाव, म्हणजे एकवीस तारखेला त्यांनी रिझल्ट घेतला, तीस तारखेपर्यंत यांचा वाले प्रचाराचा विषय होता, एक दिवस पुन्हा वाढवून घेतलेला आहे. पण असे वेळेवर बदलाव का होते याच्यावरून निवडणूक आयोगावर आमच्या शंका उपस्थित आहे. सर्व पत्रकारांना शंका आहे, समाजाला शंका आहे आणि त्यातल्या त्यात यांनी जे मतदान केलंच नाही ते मतदान कसं झालं हा एक महत्वाचा विषय आहे. म्हणजे याचा अर्थ कोणत्या पक्षाला आम्ही बोलू शकणार नाही, पण निवडणूक आयोग झोपत आहे का हा सगळ्यात मोठा विषय आहे.
साहेब, मी म- संजय मधुकर डोंगरे मी संजय मधुकर डोंगरे मा नावानं वोटिंग झाली आहे, पण कोणत्या बद्दल वोटिंग झाली आहे साहेब? तुम्ही हे वोटिंग हे बोट पहा पाहिले साहेब, संजू मधुकर डोंगरे मी बोलून राहिलो, वोटिंग मी ना केली नाही साहेब.
आणि मोबाईल मध्ये पण पाहून घ्या, याच्यामध्ये पण, याच्यामध्ये ओके पूर्ण, हा पूर्ण ओके मध्ये आहे.
एक मिनिट, एक मिनिट. मग देऊन दे व्हिडिओ.
व्हिडिओ माझ्याकडे आहे.
लाईव्ह व्हिडिओ पहा, लाईव्ह व्हिडिओ पहा म्हणा ना.
हो,
लाईव्ह व्हिडिओ पाहून घ्या बाबा.
एकच गोळ्या कळमेश्वर मध्ये मतदारचा घोळ सुरू झालेला आहे.
फिंगरप्रिंट पहा आणि लाईव्ह व्हिडिओ पहा.
कुठेतरी बोगस मतदान होऊन राहिलेलं आहे.
श्या मा आधार कार्ड ओरिजिनल, मा आधार कार्ड हे आमच्या गावची मुलगी.
आणि मगाशी असा प्रकार आढळून आला की ते वयस्कर जे लोक होते, म्हातारे आजी आजोबा, त्यांना ते हे हे बटन दाब, ते बटन दाब असे करून
आमची फिंगरप्रिंट आहे आणि आमच्या लाईव्ह व्हिडिओ आहे
आणि हे स्वतः
त्यांना मतदान
माझ्याकडे.
बनायचे
घेत होते.
आणि आताचा आताचाच प्रकार आहे एका
हे.
यांच्या नावावर जे मतदान झालं असेल त्या दोषीला पकडा,
हा साहेब, मा नावान मा नावान जे ना
त्या दोषीला पकडा.
हा.
वोटिंग झाली आहे त्याला
नाही, नाही, दोषीला पकडण्यापेक्षा जे निवडणूक अधिकारी इथे आहे ना
निवडणूक अधिकार कारवाई
हा
त्यांना दोषी करा आणि तात्काळ निलंबित करा.
झाली पाहिजे. त्याचा निलंबित करा.
हा लोकशाहीचा गळा घोटण्याची हे सगळी प्रक्रिया आहे. ही व्यक्ती आमच्या गावातील नागरिक असून सर्व परिचित आहे. एवढ्या सर्व अधिकाऱ्यांच्या समक्ष जर अशी मतांची चोरी जर होत असेल तर इथल्या मतदारांनी आपले गाराणी कुणाकडे मांडायची? आता मी त्यांचे सगळं व्हेरीफाय केलं असताना यांच्या नावासमोर इंग्लिशमध्ये चांगली साईन मारलेली आहे, जसे एखादा क्वालिफाईड माणूस मारतो त्या पद्धतीने. यांच्याकडे आधार कार्ड आहे, पण तिथे इन्कम टॅक्स रिसिप्ट असं नमूद केलेलं आहे. असे कितीतरी बघा, हे त्यांचं आधार कार्ड आहे. हे नाव आहे संजय मधुकर डोंगरे.